नमस्कार, Shri Swami Samarth. विकत किंवा भेट मिळालेली स्वामीची मूर्ती घरी स्थापन कशी करावी जाणून घ्या नियम. Swami Samarth यांची मूर्ती अतिशय प्रे प्रेरणादायी आहे. ती घरात ठेवल्याने अत्यंत सकारात्मक लहरी अनुभवास येतात. मात्र इतर शोभेच्या वस्तूंप्रमाणे ती घरात न ठेवता तिची आदरपूर्वक प्राणप्रतिष्ठा करावी आणि मगच ठेवावी. मग भलेही ती भेट म्हणून मिळालेली असो किंवा विकत आणलेली, त्या मूर्तीची योग्य प्रकारे पूजा होणे आवश्यक असते. अशी स्वामी कृपा आपल्याला बाबतीत घडली किंवा स्वामीचा सहवास मिळाला म्हणून Swami Samarthanची मूर्ती घरी विकत आणली तर तिची घरात किंवा देवघरात प्राणप्रतिष्ठा कशी करावी ते जाणून घेऊ. स्वामींची मूर्ती प्राणप्रतिष्ठा केल्यामुळे अधिक सचेतन होते आणि ती मूर्ती शोभेची न राहता तिला देवत्व प्राप्त होते. स्वामींची मूर्ती शक्यतो देवघरात स्थापन करावी, मात्र जागेचा अभाव असेल तर घरातील अशी जागा जिथे आपल्याला कायम पावित्र्य राखता येईल अशी निवडावी. स्वामींची मूर्ती भेट मिळाली असेल तर उत्तम विकत घ्यायला घ्यायची झाल्यास तर स्वामी केंद्रातून किंवा मठातून घ्यावी. मूर्ती स्थापनेसाठी चतुर्थी, एकादशी, पौर्णिमा अशा तिथी किंवा गुरु पौर्णिमा, दत्त जयंती असे दिवस निवडावेत. गुरु पौर्ण पुष्पामृत योगावर मूर्ती स्थापन करणे योग्य ठरते. जवळपास यापैकी कोणताही शुभ मुहूर्त नसेल तर कोणत्याही गुरुवारी मूर्ती स्थापना करण्यास काहीच हरकत नाही. स्वामींची मूर्ती स्थापना घरच्या घरी देखील करता येते, परंतु पुरोहितांना बोलावून मंत्रोच्चार करत पूजाविधी करून प्राणप्रतिष्ठा केल्यास घरातील नकारात्मकता नष्ट होते. गुरुजी मिळत नसल्यास तामणात मूर्ती घेऊन पळीपळीने स्वामींच्या मूर्तीवर दूध व पाण्याने अभिषेक करत श्री स्वामी समर्थ मंत्र जप करावा आणि जेव्हा गुरुजी उपलब्ध होतील तेव्हा प्राणप्रतिष्ठा करावी. ज्या ठि दिवशी स्वामींच्या मूर्तीची घरात प्राणप्रतिष्ठा कराल त्या तेव्हा स्वामींसाठी गोड पदार्थाचा नैवेद्य बनवायला विसरू नका. स्वामींसाठी केलेल्या प्रसादाचे वाटप चार घरात अवश्य करावे. रोज सकाळी संध्याकाळी स्वामींच्या मूर्तीसमोर दिवा लावा आणि उदबत्ती ओवाळावी आणि स्वामींची प्रार्थना करावी. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.